Solapur जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये दिनांक बारा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. उद्या सर्व शाळांमध्ये तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या आदेशानुसार हर घर तिरंगा हे जे अभियान आहे, भारतीय स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्तानं जे विविध उपक्रम राबवणं आवश्यक आहे त्या बाबतीमध्ये आपण सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना केलेल्या आहेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण Solapur जिल्हा परिषदेमधील सर्व शाळांना तसंच खाजगी प्राथमिक शाळांना दिनांक बारा तारखेपासून जे काही वेगवेगळे उपक्रम घ्यायचे होते त्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. दिनांक बारा ऑगस्ट रोजी आपण सर्व शाळांच्या मध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं हर घर तिरंगाच्या अंतर्गत जी प्रतिज्ञा घेणं बाबत शासनाचे निर्देश होते त्यानुसार प्रतिज्ञा घेतलेली आहे आणि ती अपलोड पण केलेली आहेत. बहुतांश शाळांमध्ये ह्या चांगल्या पद्धतीने याबाबतची कार्यवाही झालेली आहे. त्याचबरोबर आज तिरंगा कॅनव्हास हा सर्व शाळांनी त्यांच्या शाळांच्यामध्ये ज्या चित्रकला स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील किंवा उत्कृष्ट असणाऱ्या चित्रकला रांगोळी स्पर्धा ज्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर असणाऱ्या अशा सादर केलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांचा सन्मान करणं असेल, तर अशा पद्धतीची कार्यवाही आज जिल्हाभरामधील सर्व प्राथमिक शाळांच्या मध्ये झालेली आहे. त्याचबरोबर हर घर तिरंगाच्या अंतर्गत उद्या दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सर्व शाळांच्या मध्ये मॅरेथॉन, तिरंगा मॅरेथॉन या नावानं मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये शाळा, विद्यार्थी, शिक्षक, स्वयंसेवी संस्था, गावातील इतर पालक आणि इतर मान्यवर हे सहभागी होऊन तिरंगा मॅरेथॉन काढून त्याच्यामधून राष्ट्रभक्तीचा आणि देशभक्तीचा संदेश देणार आहेत. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट रोजी जो काही स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम सोहळा आयोजित केला जातो प्रत्येक शाळा स्तरावर, त्या शाळांच्यामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते देशभक्तीवर आधारित असावेत, देशभक्तीचं प्रसार प्रचार आणि प्रेरणा देणारे कार्यक्रम असावेत या बाबतीमध्ये या सांस्कृतिक कार्यक्रमासाठीच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. अशा प्रकारे दिनांक बारा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये संपूर्ण Solapur जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्यामध्ये सर्व व्यवस्थापन, सर्व माध्यम, सर्व शाळांच्यामध्ये हे अभियान चांगल्या प्रकारे राबवलं जात आहे. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि शिक्षण संस्थांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी प्रशासनाच्या वतीनं सर्वांना आवाहन करीत आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.